दुधाचं संकलन वाढवण्यासाठी गोकुळ दूध संघाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत panhala तालुक्यातील कुशिरे इथं शेतकऱ्यांना गाई म्हशींचं वाटप करण्यात आलं. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे आणि संचालक अमरसिंह पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. दूध संकलन वाढवण्यासाठी गोकुळ दूध संघाच्या वतीनं विविध उपाययोजना केल्या जातात. आज panhala तालुक्यातील कुशिरे इथल्या राधाकृष्ण सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या वतीनं पशुपालकांना गाई आणि म्हशींचं वाटप करण्यात आलं. या संस्थेच्या वीस सभासदांना पंधरा गाई तसंच पंधरा म्हशींचं वाटप करण्यात आलं. एकूण तीस लाख रुपये किमतीच्या गाई म्हशींचं वाटप करण्यात आलंय. या दूध व्यावसायिकांना प्रत्येक म्हशीसाठी चाळीस हजार रुपये तसंच गाईसाठी पाच हजार रुपये अनुदान गोकुळ दूध संघाच्या वतीनं टप्प्याटप्प्यानं दिलं जाणार आहे. हा कार्यक्रम गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, संचालक अमरसिंह पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी राधाकृष्ण दूध व्यवसाय संस्थेचे अध्यक्ष सुरेश कळके यांच्यासह दूध व्यावसायिक उपस्थित होते. दूध संस्थेला पंचवीस हजार लिटरहून जास्त दूध पुरवठा केलेल्या राजाराम कळके यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर इतरही दूध उत्पादकांचा गौरव करण्यात आला. यावेळी परिसरातील दूध उत्पादक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.